हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. I hope की तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असणार. तर बघा, मी दोन दिवस आधी एक ऑनलाईन ड्रेस ऑर्डर केला होता. तर ड्रेस तर खूप छान होता, मला खूप आवडला पण होता, क्वालिटी पण खूप छान होती, सर्व व्यवस्थित होता. ड्रेस मस्त होता, एकदम छान होता. पण थोडासा लूज झाल्यामुळे थोडासा लूज झाल्यामुळे मी तो रिटर्न केला. मी जे प्रोडक्ट मिशोवरून मागवलेलं होतं, तो ड्रेस मी मिशोवरून मागवलेला होता, तो रिटर्न मिशोला वापस केला. तर बघा, तर मग मी पावसाळ्याचं वातावरण चालू असल्यामुळे घराच्या बाहेर जाऊन आपल्याला काही वस्तूची म्हणा की कायची गरज लागली तर मी घराच्या बाहेर जाऊ शकत नाही, कारण की माझा एक छोटा बेबी आहे, त्याला घेऊन मी पावसात जाऊ शकत नाही. तर बघा, माझ्याकडे फेसवॉश अवेलेबल नव्हतं, तर मी मिशोवरून एक फेसवॉश ऑर्डर केला. तर बघा, ही ते फेसवॉश आहे. तर बघा, हे फेसवॉश मी फर्स्ट टाईम ऑर्डर केलेलं आहे, मी आधी वापरलेलं पण नाही. कसं आहे काय मला.
इकडे बघा, सारूचं चालू आहे पार्सलसोबत खेळणं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.